तर काही फायनली आता आम्ही सगळे रेडी झालेलो आहे अष्टविनायकला जाण्यासाठी. अहो तुम्ही चालवा ना सर, ते लेडीजला कुठे
केलं मग ते पळाले आणि त्यांनी
नव्वद ट्रॅक्टर आहे लगे.
लग्नाचं सीझन चालू झालं.
असं शेतात जेवायला किती भारी वाटतं ना सर. आणि संकेतची खूप दिवसानंतर भेट होणार आहे. आमचं टाइम मॅनेजमेंट, डेट सगळ्या एवढ्या प्रॉपर बसल्या माहिती का, म्हणजे बिलकुल. तर मम्मीचं मन या ठिकाणी प्रसन्न झालं, मुद्दाम असं खाती बरं का आता. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आता सकाळचे 5:30 वाजले आणि 5:30 वाजता माझा ब्लॉग चालू होतोय, कारण आम्ही निघालोय अष्टविनायकसाठी. आणि काल 2 दिवस आपला व्लॉग आला नाही, त्यामुळे रिअली सॉरी गाईज. मी कसं थोडंसं बिझी झालो होतो, कारण हे आवरावरीचंच काम चालू होतं, त्याच्यामुळे 2 दिवस आहे ना आरोहीने व्लॉग केला, म्हणजे माझी ड्युटी बेसिकली आरोहीने केली. सो आरोहीच्या चॅनलवरती तुम्ही व्लॉग बघू शकता की कशा पद्धतीने आम्ही अष्टविनायकला जाण्यासाठी तयारी केली, डीमार्टला शॉपिंग वगैरे केली. आता काही फायनली या ठिकाणी माझं आवडलेलं आहे. आरोही, मम्मी, हर्षद, पप्पा आम्ही सगळेच रेडी झालेलो आहे. आता सगळे ना बॅग वगैरे खाली घेऊन येत आहे, तोपर्यंत मी काय करतो आता आपली कार ना वळवून आणतो आणि मग सगळे बॅग वगैरे आहे ना पण गाडीमध्ये ठेवून देऊ. आणि आम्ही ना सगळं प्रॉपरली प्लॅनिंग करून निघालेलो आहे गाईज, प्लॅन काहीच नाहीये. आणि आपल्या अष्टविनायकचे जे व्लॉग असतील ना ते डिटेलमध्ये बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला डिटेलली एक्सप्लेन होईल कशा पद्धतीने अष्टविनायकचं दर्शन वगैरे करावं लागतं, कोणता कोणता गणपती पहिले असतो, कोणता सेकंड, कोणता थर्ड, कोणता फोर्थ, कोणता फिफ्थ, कोणता सिक्स, कोणता सेव्हन्थ, कोणता एट, तर प्रॉपरली तुम्हाला सगळं कळणार आहे. आणि घरी बसल्या बसल्या तुमचं सुद्धा अष्टविनायकचं दर्शन होणार आहे. सो बिलकुल ब्लॉग स्किप करू नका, पूर्ण ब्लॉग बघा. तर या ठिकाणी ना आमच्या आरोही मॅडमचं सुद्धा आवरलेलं आहे. आरोही आज एकदम ट्रेडिशनल वेअर मध्ये आणि मी सध्या आहे ना असे गरम गरम कपडे घातलेले, कारण थंडी खूप असणार आहे मला माहिती आहे ना. आताच इतकी थंडी वाजते आणि त्यात मेन प्रॉब्लेम असा झाला की माझा घसा गेलाय खराब होऊन. खूपसं थोडं नॉर्मल टेम्परेचर झालं की माझा घसा सुद्धा नॉर्मल झाला पाहिजे. आरोही मॅडम, तुम्ही सगळ्या बॅग वगैरे आणल्या का वरतून?
येस, माझं नवीन नवीन जॅकेट.
हा मग त्याला नवीन नवीन जॅकेट घालून घेते. आणि चला, माझं जॅकेट तर गाडीतच पडलेलं आहे, सो मी काही जॅकेट घेत नाही आता. स्कूबी, आम्हाला तुझी लय आठवण येईल. आणि मम्मीनी पप्पानी त्यांनी सगळ्यांनी इथं बॅग आणून ठेवलेलं आहे. आरोहीच्या बॅग अजून बाहेर यायच्या बाकी आहे. डुबू चलो बाबू, आपण गाडी वळून आणू. नाही येत का तू? ठीक आहे, बाय. आमचा गेट आहे ना लॉक केलेला असतं, सो आरोहीने आता गेट वगैरे उघडलेलं आहे. आपली हिमालय ना झाकून टाकावं लागणार आहे. आपण 3-4 दिवस नाही ना तर तिच्यावर लय धूळ होऊन जाईल. हर्षद चलतोय का रे सोबत?
हो.
चल. तर हर्षदचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे. सगळ्यांनी कसं हुडी बिडी सगळं पॅक झालेलं आहे. हे बघा ना, बाहेर पूर्ण अंधार आहे आणि थंडीचे ना सगळे उशिरा उठतात ना, त्याच्यामुळे जास्त शांतता आहे. पहिले फॉर्म मध्ये चष्मा घातला, त्याच्यानंतर नोटीस केलं की समोर काहीच दिसत नाहीये, त्याच्यानंतर परत चष्मा डोक्याला लावून टाकला. म्हणजे आमचा हर्षद पण ब्लॉग करणार आहे, आरोही पण ब्लॉग करणार आहे. हर्षदची तर मला गॅरंटीच नाही की तिकडे गेल्यावर ब्लॉग करेल की करणार आहे नक्की.
करणार आहे 100%.
ठीक आहे. मी गाडी आहे ना काल पुसून ठेवलेली होती. हे बघा किती चकचक एकदम शाईन मारती. हे बघा टायर वगैरे सगळं, गाडी एकदम प्रॉपरली शाईन मारते. आता गाडी ना खूप जास्त थंडी झालेली असणार आहे. चलो let's go inside.
अरे बापरे, म्हटलं ना मी गाडी लई थंडी झालेली आहे. डायरेक्ट पहिले गाडीतलं हीटर ऑन करावं लागणार आहे. तर गाडी ना फायनली मी आता वळून घेतलेली. आणि हर्षदचं काय चालू आहे काय माहिती, व्लॉग करतोय की फक्त टॉर्च लावतोय काय माहिती, की दादाला दाखवण्यासाठी की दादा मी व्लॉग घेतोय म्हणून. आणि मी रात्रीच ना CNG वगैरे सगळं कालच सगळं जुगाड करून ठेवलेला होता. यस सर यस, चलो चलो चलो. मी ना गाडी वळून डायरेक्ट गल्लीतच घेणार होतो, बट म्हटलं आता तसं पण रस्त्यावरती काही गर्दी नाहीये, तर जाऊ द्या, बाहेरच लावली आहे गाडी. आणि गाडीत एकदा सामान वगैरे टाकून घेऊ आपण आणि आपण एकदा टायर प्रेशर चेक करून घेऊ. याच्यातलं ओके, ह्याच्यात पण ओके हवा आहे. मी हवा वगैरे तसं रात्री चेक केलं होतं सगळं कालच. ओके ओके. टायर प्रेशर मी जाताना त्याच्यासाठी चेक करतोय की मागच्या वेळेस सारखं काही व्हायला नको की परत टायरचा काही प्रॉब्लेम, त्याच्यामुळे सगळं चेक करून घेतोय. गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की यावेळेस आमचा प्रवास आहे ना खूप जास्त सुखाचा आणि खूप आनंदाने हो. आपल्या गाड्या बघा ना, एक इकडे ऍक्टिवा, इथं हिमालयन, पाठीमागे डुएट, त्याच्या मागे डिस्कवर आणि तिकडे सेंचुरो. गाड्याच गाड्या आहे गल्लीत, आपल्याच जास्त गाड्या आहे. बघा ना, मी रात्री आणलेलं होतं याच्यावरनं, मिस्टर DIY वरनं, म्हणजे यांनी ना नेकला चांगला सपोर्ट भेटतो गाडी चालवताना आणि थोडं गरम पण वाटतंय. तर आरोहीनी या ठिकाणी सगळं बॅग वगैरे घेऊन चाललेली आहे. आमच्या मम्मीचं पण या ठिकाणी आवरलेलं आहे. आवरलं का मम्मी? आंघोळ चांगली केली का? <laughs> कॉलिन नाही ना, ते वरतीच आहे ना.
तू आणलं का ते कॉलिंग?
अरे लॉक केलं वरती? नाही, पप्पा आहे. पप्पा येताना ती कॉलिंगची बॉटल घेऊन या.
ही मम्मी सामान टाकताय तोपर्यंत आम्ही ना ही हिमालयन झाकून टाकतो आणि वजन वगैरे पण ठेवावं लागेल बरं का, नाही तर ते कुत्रे ना ओढून घेता डायरेक्ट. थोडाफार हातभार मी पण लावतो सामान वगैरे टाकायला. सामान वगैरे ना प्रॉपरली अरेंज करावं लागेल. हे मम्मी गोदाडी बिदाडी बेल सीट वगैरे असेल ना ते पुढेच टाकून दे, म्हणजे लागलं तर घेता येतं. हे वरतीच ठेवतो. खायचं प्यायचं कशात आहे?
हा, इथे बॅग आहे अजून.
आमच्या पप्पांनी पहिल्यांदा काहीतरी काम केलं हो, अवॉर्ड दिलं पाहिजे पप्पा तुम्हाला. आमच्या पप्पा कधीच सामानाला हात लावत नाही. पप्पा आज तुम्हाला जिम्मेदारी आहे, तेवढं सामान ठेवून द्या बरं गाडीत.
कुठं ठेवते आता?
कुठं ठेवता आता? पहा ना डिक्की कशी फुल झाली. आपण 2-3 दिवसासाठी चाललोय का 15 दिवसासाठी चाललोय?
हे समोर घेऊन टाक. हे काय नाही, ब्लँकेट वगैरे अंगावर वगैरे लागेलच.
मला वाटलं संपल्या बॅग. हर्षद अजून एक जड बॅग घेऊन आला. याच्यात काय रे?
ते स्वयंपाक वगैरे त्याच्यात.
कोंबून कांबून सामान टाकावं लागलं. तर काही फायनली आता आम्ही सगळे रेडी झालेलो आहे अष्टविनायकला जाण्यासाठी. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि आमचा प्रवास एकदम सुखाचा आणि आनंदमय हो हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि अष्टविनायकचा ब्लॉग कम्प्लीट बघा, तुम्हाला ब्लॉग बघायला खूप जास्त मजा येणार आहे. बसून घ्या बोजा त्याच्या सीटावर, मम्मी पप्पा मिडलच्या सीटवर आहे, आरोही मी पुढे आहे आणि हर्षद चाइल्ड सीटवर आहे डायरेक्ट बॅक साईडला. हर्षदची कशी सोय मी दाखवतो तुम्हाला. हर्षदकडे मस्त बेल सीट, बिल सीट, ब्लँकेट, इकडे थोडंसं सामान, टेडी बिडी. हर्षदला टेडी कंपनी आहे.
हर्षद.
आणि मम्मी बसली मिडल सीटवर इकडं. पप्पा घ्या बसून. चलो हिटर लावलेलं आहे मी तसं. चला सीट बेल्ट लावून घ्या मॅडम. आरोही त्याला की नवीन जॅकेट तर घालूनच घेतलं.
मग.
तर आरोहीला ना मॅप साठी मी केबल वगैरे कालच घेऊन दिली ना, आता म्हणते कुठे आहे केबल, आणि इथं बॅग मध्ये ठेवलेली. कशी विसर भोळी की. आणि मम्मी बघा किती पॅक होऊन बसलेली, मम्मीला ते एसी सहन होत नाही म्हणून पर्स देऊन टाक. माग माग करमताय का हर्षद?
तुला पुढं पण येता येतं आता, मधलं सीट त्याच्यामुळेच टाकलं नाही मी. तुला बोर वाटलं तर पुढं पण येऊन बसता येतं मम्मी पप्पाच्या मांडीवर. ते ना मॉर्निंग वॉकला दोन तीन लेडीज चालल्या होत्या ना, आमचे पप्पा म्हणते मग त्या लेडीज कशा फिरताय म्हणे, तू पण फिरत जा म्हणे. आमची मम्मी तर उठतीच लेट. काय ग मम्मी?
झोपायलाच किती वेळ होतो आपल्याला?
कशाला वेळ होतो? 11-12 वाजता आपण झोपलेलो राहतो.
11:30 वाजता.
अगं नॉर्मल टाइम आहे 11-12. आता 1, 2, 3 ला झोपलं तर असं वाटेल की उशिरा झोपलं. पहिले लहानपणी 12 वाजता जर झोपलं तर बापरे एवढा लेट झोपतो तू. आता 12 वाजता कोणी झोपतो म्हटलं तर नॉर्मल वाटेल. तर आपण पहिल्याच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे ना, तो आहे मोरगावचा मोरेश्वर. जे डिस्टन्स आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरपासून 225 किलोमीटर, 4 ते 4.5 तास आपल्याला प्रवासाला वेळ लागणार आहे. आणि जे छत्रपती संभाजीनगरवर ट्रॅव्हल करणार आहे ना अष्टविनायकसाठी, त्यांच्यासाठी डिटेलली एक्सप्लेन राहणार आहे. आणि जे पुण्या साईडने येत आहे ना त्यांच्यासाठी तर डिस्टन्स सगळं जवळ आहे. बट आम्हाला इथनं 225 किलोमीटर जायचं आहे पहिले मोरगावला. पण तिथून जे जे आम्ही गणपती करू मला ना सगळे आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर सकाळी सकाळी ना आम्ही लय भारी भारी गाणे ऐकतोय, जेणेकरून मूड एकदम फ्रेश होईल. मस्त गणपती बाप्पाचे, परत स्वामी समर्थाचे इतके भारी भारी गाणे लावते ना आरोही, आणि सगळं तिला मी सांगतोय म्हणून चांगले लावते. तसं चॉईस लय खराब आहे. About a song.
नाही रे, खूप छान छान गाणे लावते मी, पण तुला नाही आवडत ते. तुझ्या
About a men you have brilliant choice.
Choice.
नाही नाही, तशी माझी गाणी चॉईस आहे. तू शी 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 शी. तर काही आता आम्ही थांबलोय कायगाव टोकाच्या तिथं आणि इथं इतका भारी नजारा आहे ना, हे बघा, वाव, इतकं छान वाटतंय ना. आमचा असा मोह आवरला नाही, मग मी लगेच गाडी साईडला घेतली ना, आरोहीला म्हटलं चल, म्हटलं हा नजारा आपल्याला अनुभव करायचा आहे. किती सुंदर वाटतंय ना.
मस्त एकदम.
हर्षद झोपलेला आहे. अरे आला का? इकडे इकडे. हर्षदला फोटो घ्यायलो आपल्या एक सगळ्यांचा, लय भारी फोटो येईल इथं. आणि हर्षद, नजारा बघ किती छान आहे, किती सुंदर वाटतंय ना.
हो, खूप भारी वाटतंय.
वा.
आणि गुलाबी गुलाबी थंडी, त्याच्यामुळे लय भारी वाटतं. आणि मला
कोरा ही कोरा आहे गाईज, कोरा ही कोरा. किती भारी वाटतंय मम्मी. हा, त्या गाड्यांचे कसे आवाज येते ब्रिजवर, हलतो बर का ब्रिज जेव्हा गाड्या जातात तेव्हा.
मोठ्या गाड्या जातात तेव्हा.
तर आम्ही ना मम्मी पप्पाचे इथं फोटो पण काढले, लय भारी येत आहे फोटो, लय भारी आले. हा, तिकडे बघताना काढू बरं. आम्ही ना खूप वेळपर्यंत इथं पुलावरतीच थांबलो होतो. आरोहीने एक दोन व्हिडिओ वगैरे पण शूट केला. अरे व्हिडिओ किती छान आले ना.
एकदम मस्त.
मम्मीला त्यांना दाखव. पप्पा किती भारी वाटतं बरं नाही. आणि पप्पा काय बातम्या बघत बसले, कोण मुख्यमंत्री होणार. तर आम्ही चहा पिण्यासाठी थांबलोय आणि हर्षद कुठे गायब झाला माहिती का? पळत पळत वॉशरूमला गेला पहिले. ए तुला नाही जायचं वॉशरूमला? हावऱ्या भूक पण लागली का? लगे लाडू खायला लागला.
नाही ना, मी चहा नाही पित ना, त्यामुळे लाडू खातोय.
आणि सकाळी कपभर दूध पिले एवढं ते.
नाही, अर्धाच कप होता.
शांत बस. मम्मीने काय केलं होते, हर्षदला 2-3 लाडू खाऊ घातले. मम्मी त्याला 100% संडास लागणार आहे. कुठे गेलं ते? पळून पळून गेलं ते.
ए, हे बघ ना.
हा, तोंडातून वाफ निघते.
वाफ निघते.
निघते निघते.
खाल्ल्यावर नाही निघत. हा येऊन.
मस्तपैकी ना गरमागरम गुळाचा चहा पिलेला आहे. चला आपल्या पुढच्या प्रवासाला पूर्तता करूया. ऊस बघा कसं चालला ट्रॅक्टर मध्ये. हा.
अगं मागं घे ना तू.
अहो तुम्ही चालवा ना सर, ते लेडीजला कुठे गाडी देताय?
हो नाही नाही, मी हँडब्रेक लावायचं विसरलो.
काय झालं होतं अरे तिथं?
अरे ते माणूस उतरला आणि त्यांनी ना हँडब्रेकच वरती नव्हता केला, तसंच दिली होती सोडून. मग ती आली समोर खेटली, मग त्या बाईचं लक्ष गेलं, मग ते पळाले आणि त्यांनी वरती केला. मग
मला काय वाटलं त्या लेडीजच चालत होत्या, बट चांगले होते त्या, घाबरले ते लगेच.
हा घाबरले होते ते. आणि मग गाडी टेकली ना डायरेक्ट.
मला असं वाटलं मी ती गाडी मागं ओढू काय आता जाऊन सनी. नेमकं मी तिथंच उभे होते ना.
वडायची ना, धरून ठेवायची ना अशी, धरून ठेवायची ना अशी, जार कसा उचलता बाहुबली सारखं तसं गाडी.
वाटला.
तर आता सध्या आम्ही अहिल्यादेवी नगर मध्ये आणि बघा ना हा पूल किती मोठा आहे. हा डायरेक्ट बायपास आहे. पहिले ना आम्ही जेव्हा जात होतो ना इकडे पुण्याला, खालून इतकी गर्दी राहत होती, रोडचं काम चालू होतं तेव्हा, आणि नव्हता तेव्हा तर एवढा वेळ ट्रॅफिक मध्ये जात होता. आता हा डायरेक्ट बायपास आहे, डायरेक्ट आपल्याला बाहेर नेऊन ठेवतो हा रोड.
नवं ट्रॅक्टर आहे लगे.
हा ना,
मी ऍक्सिडेंट झालेला आहे ना, असं कसं काय झालंय पण ते?
नवीनच ट्रॅक्टर आहे पण. मी आलो होतो बघायला. आता कसं
अरे नाही, मध्ये मध्येच खाली गेलेले आहे, तोंडाला काहीच नाही झालेलं आहे.
तिथं तुटला असेल ते
काय माहिती मग.
जिथं बसलेले,
खाली असं.
हा तुटला असेल ते, खेळायचं ट्रॅक्टर ते मध्येच तुटलं,
<laughs> अरे जिथे बसायची जागा आहे ना तिथेच तुटलेले सारखं आहे ते मध्ये.
काय माहिती काय पडला असेल त्याच्यावर. फायनली आता आम्ही मोरगावला पोहोचलोय. एकदा गाडी ना पार्क करून देऊ. अरे यार शांत बस गुगल बाई, पिनच काढून घेतली मी तिची आता. आणि जवळच मंदिर आहे, जास्त दूर जायची गरज नाही आपल्याला. आणि आम्ही चाललोय मंदिरामध्ये आणि ह्या साईडला मंदिर आहे आणि मंदिराची हिस्ट्री पण मी तुम्हाला सांगतो. मोरगावचं मोरेश्वर म्हणजे मयुरेश्वराचं जे मंदिर आहे ना, हे अष्टविनायक पैकी पहिलं मंदिर आहे, पहिलं मानाचं मंदिर आहे, पहिलं मानाचं गणपती आहे, जिथून अष्टविनायकाच्या दर्शनाची सुरुवात होत असते. तर ह्या मंदिराचा इतिहास आणि आख्यायिका अशी की सिंधू नावाचा एक दैत्य होता, असुर होता, त्याचा वध करण्यासाठी गणपती बाप्पा मोरावर बसून या ठिकाणी आले होते आणि त्या दैत्याचं असुराचं धडापासून ना मस्तक वेगळं केलं होतं. त्याचं मस्तक ज्या ठिकाणी पडलं होतं ना ते हे मोरगाव गाव. इथं मोराची पण संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे ह्या गावाला मोरगाव असं म्हणतात आणि गणपती बाप्पाला मोरेश्वर असं म्हणतात. इथल्या गणपती बाप्पाची स्थापना ही विष्णू भगवाननी स्वतः केली होती पांडवाच्या हातून. आणि ह्या सुंदर मंदिरासमोर आहे ना आपल्याला एक नंदीची मूर्ती देखील दिसती आणि याचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की शंकराच्या मंदिरासाठी म्हणजे महादेवाच्या मंदिरासाठी जी नंदीची मूर्ती आहे ही रथातून या मंदिरासमोरून चाललेली होती, पण ह्या रथाचं चाक जे आहे ते बरोबर या मंदिरासमोर तुटल्या गेलं, त्याच्यामुळे ह्या नंदीची जी मूर्ती आहे ही कायम याच ठिकाणी ठेवण्यात आली. तर चला पहिल्या मानाच्या गणपतीचं म्हणजे मयुरेश्वराचं दर्शन घेऊया.
तर आता ना आमचे मस्तपैकी दर्शन वगैरे झालेले आहे. आम्ही घरी नेण्यासाठी ना मोदक पण घेतलेले हे बघा. चलो पकडा हर्षद, खाऊ नको फक्त बरं का, नाही तर टाकशील संपून. काय आलं?
लग्नाचं सीझन चालू झालंय म्हणले, एक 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 चालूच राहते.
हा, इतके नवरते नवरी होते मध्ये, बापरे लय. मम्मी हर्षदचं पण दे लग्न लावून, म्हणजे फिरायला भेटेल ना आपल्याला, त्याच्या बायकोला आपल्याला सांभाळलं पडेल. आणि आरोहीला इतकी भूक लागली माहिती का, नुसती येड्यानी करते, भूक लागली भूक लागली भूक लागली. आणि तिला इतका घाम आलेला आहे ना, आज कस काय घाम येतोय काय माहिती.
किती घाम घाम आलेला आहे का?
घाम आलेला आहे ना ग,
असा चेहरा आहे ना, हे झालं.
ब्राईट झालाय माझा, ग्लो आलेला आहे.
सुकला, पाणी मारणं पडेल त्याच्या चेहऱ्यावरती. काळा पण लय पडला ना हर्षद. तर इथं आहे ना मम्मी पप्पाचे भांडणं चालू आहे कशावर माहिती का, हर्षदचे कपडे आहे ना वेगळे घालायचे होते म्हणे. पप्पाचं म्हणणं चालू आहे हर्षद आहे ना लय वेगळाच दिसतोय आज. पोर आहे ना दुधाची गाडी थांबलेली होती ना, तर मम्मी म्हणते समोर दुधाची गाडी थांबलेली आहे, तर पप्पा काय म्हणते दूध कशाला घ्यायचं आता, पप्पा घरात बाहेर नवऱ्याने करून राहिले का पप्पा. तर मोरगावचा पहिले मानाचा गणपती, आपला पहिला गणपती झालेला आहे. आता इथून जायचं आपल्याला सिद्ध टेकला, पण जाताना ना काहीतरी खाऊन घेऊ, कारण आरोहीला पण लय भूक लागली. आता मस्तपैकी एखाद्या झाडाची सावली बघतो, डोंगरात गाडी लावून देतो आणि मग जेवण करून घेऊ. तर आम्ही काय केलं माहिती का, मेन रोड पासून ना गाडी थोडीशी मध्ये घेतली, तर एकदम भारी शेत होतं. आता इथे ना मम्मीने मस्तपैकी बाजरीची भाकर ठेचा आणलेला आहे, एकदा खाऊन घेऊ. सगळ्यांनाच भूक लागलेली दिसते, हर्षद तर लईच उपाशी दिसतोय. धर भाऊ खाले, एन्जॉय. असं शेतात जेवायला किती भारी वाटतं ना. याहू, मेरे को भूक लगी है.
हे देऊ.
माझं आहे ना मस्तपैकी पोटभर जेवण झालेलं आहे, बट मला लागले तिखट. सो मी आता आहे ना मोदक खातो. यार मोदक कुठे ठेवले बट हर्षदने? मम्मी मोदक कुठे?
इकडचं डोर आहे ना त्याच्या खाली तिथे ठेवलेलं आहे.
मी मोदक खाल्ला आणि हर्षद लगेच माझी बरोबरी करतो. घे पलीकडे ठेवलेला आहे भामट्या. मोदक दाखव किती छान आहे. ए हर्षद पाडत असते का प्रसाद? पाय पडून घे. हे तुम काढ, छोटे छोटे प्रसाद ते काढ. जय मम्मी पप्पाला पण नेऊन दे जा. हे बघा गाईस किती क्यूट आहे मोदक छोटासा. तर आता ना मी सिद्धिविनायक सिद्धटेक मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि मम्मी पप्पा मागे झोपून राहिलेले आहे. आता अवघ्या 10 मिनिटात आपण तिथं पोहोचणार आहे. उठा रे उठा. आमची मम्मी तर लगेच घोरायला लागली होती. मम्मी लगेच झोप लागली होती तुला. आम्ही ना आता सिद्धिविनायक गणपती मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि हे बघा ना आम्हाला भीमा नदी लागलेली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला नदी आणि इतका सुंदर नजारा आहे माहिती का. तिकडे ना बायका कपडे वगैरे धुताय, या साईडला बोट वगैरे आणि पाण्यात बदक वगैरे पण दिसले मला. किती छान आहे.
वाव, हा.
तर आता ना आम्ही एक साईडला गाडी लावलेली आहे. आता इथून आपल्याला मध्ये जायचंय. नवीन गाडी वगैरे पण घेऊन येतात लोक इथं. चला, हर्षद झोपून राहिला होता, झाली का रे झोप?
हो झाली.
अरे हे बघ या साईडला कोल्हापुरी चपला पण आहे.
हा.
तर चला आपल्या अष्टविनायक मधल्या आता दुसऱ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, म्हणजे सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचं. आणि ह्या मंदिराचा इतिहास आणि आख्यायिका अशी आहे की जेव्हा ब्रह्मदेव सृष्टीची रचना करत होते तेव्हा विष्णू भगवान निद्राधीन झाले होते. तेव्हा विष्णू भगवानाच्या कानातून मधु आणि कैटभ हे दैत्य निर्माण झाले व त्यांनी देवी देवतांचा खूप छळ केला. पूर्णपणे प्रयत्न करून सुद्धा विष्णू भगवान त्या दैत्यांना मारू शकले नाही. तेव्हा त्यांनी गणपती बाप्पाची आराधना करायचं ठरवलं आणि सिद्धटेक या ठिकाणी त्यांनी गणपती बाप्पाची आराधना केली आणि मंदिराची स्थापना केली. मग विष्णू भगवानला सिद्धी प्राप्त झाली आणि त्यांनी मधु आणि कैटभ ह्या दैत्यांचा संहार केला. सिद्धटेक या ठिकाणी विष्णू भगवानला सिद्धी प्राप्त झाली, त्यामुळे इथल्या गणपती बाप्पाला सिद्धिविनायक असे म्हटले जाते. आमच्या इथे इतके शांत दर्शन झाले माहिती का, कारण ह्या मंदिरात आहे ना बिलकुल गर्दी नव्हती, मस्त एकदम मन प्रसन्न होऊन गेलं. How is your experience? कसं झालं दर्शन?
खूप भारी झालं. गर्दी नव्हती ना, त्यामुळे आपण थोड्या वेळ तिथं थांबलो, पण खूप भारी वाटलं, मनाला शांती वाटली.
आणि पप्पा तुम्हाला काय ते कसं वाटलं?
काय ते? चांगलं आहे, मस्त देव दर्शन.
हा,
असं मूर्ती वगैरे सर्व बघता आलं ना, छान वाटतं.
प्रसन्न होऊन जातं.
छान वाटतं, गर्दीत लोटलाट नाही, काही नाही, आरामशीर.
अरे हुआ क्या तुम्हाला पेरू घ्या ना, मला खोकला लागलेला आहे, का होणार नाही ना? इथे एक गाडी उभी, तिचा अर्धा दरवाजा उघडाच ठेवलेला आहे. तर आपल्या दुसऱ्या गणपतीचं दर्शन सुद्धा एकदम छान पद्धतीने झाले, म्हणजे सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचं. आणि आता इथून आपण पालीला जाणार आहे. आणि इथून आहे ना 220 ते 230 किलोमीटर आता पालीचा गणपती आहे. म्हणजे आता जे ट्रॅव्हल करायचं आहे ना आपल्याला, ते आता खूप जास्त ट्रॅव्हल करायचं आहे. जवळजवळ 6 ते 7 घंट्याचा ट्रॅव्हल असणार आहे, कारण आम्ही थांबत थांबत जातो. कुठे सीएनजी भेटलं तर सीएनजी टाकत जातो. मध्येच आमच्या कोणत्या मेंबरला सू लागती, कोणत्या मेंबरला शी लागती, काही ना काही चालूच आहे आमच्यासोबत, त्याच्यामुळे आम्ही थांबत थांबत जातोय. आणि काही मेंबर आमच्या असे डक खाल्लेले भिडले खायला.
मला पण दे.
अरे संडास लागेल हर्षद, किती खात रे? बोला गणपती बाप्पा मोरया. भरपूर ठिकाणी भरपूर साऱ्या गोष्टी लिहिलेल्या आहे की असा रूट आहे तसा रूट आहे, बट आम्ही जो रूट चॉईस केलेला आहे ना तो पूर्ण इंटरनेटच्या हिशोबाने, म्हणजे इंटरनेटवर जी माहिती भेटली ना की पहिला मानाचा गणपती कोणता आहे, दुसरा कोणता आहे, तिसरा कोणता आहे, त्यानुसार आम्ही पूर्ण इंटरनेटच्या मदतीने चाललेलो आहे. अरे ते बदक बघ पाण्यात. घरची गाडी असल्यावर कसं रिलॅक्स वाटतं ना, कुठं लोळा, कुठेही कोणतंही सामान टाका. हर्षद तर 4 वेळेस मागं जातो पुढे येतो, मागं जातो पुढे येतो.
पण नाही होत असं धरून आणल्यावर.
हा, स्वतःच्या गाडीत माणूस मस्त मनसोक्त बसतो कुठे.
असं टेन्शन पण येत नाही की हे सामान इथं ठेवलेले लक्षात ठेवायचंय वगैरे. पडू द्या, जिथं पडलंय तिथं पडू द्या.
सगळ्याला माहिती गाडी घरीच जाणार आहे.
हा.
परत कुठेही पाय ठेवा, काही धाक नाही काही नाही. दुसऱ्याच्या गाडीत म्हणलं नको बाबा बोलेल ते. तर आमचे पप्पा आहे ना हडपसरला काय म्हणताय माहिती का? काय पप्पा हडपसरला काय म्हणते?
ते मग तोंडात आलं ते हाडसपर.
हडसपर
हाडस पण आहे ते.
हडपसर काय येवा काही सासरेले हडपसर.
काय झालं?
किती सोपं नाव आहे हो.
सरळ जायचं आपल्याला.
हडपसर.
आई कसं असतंय?
पप्पा हडपसरला हडसपर हडसपर, नंतर हसडपर, काय म्हणते ते काय माहिती, हडपसरच म्हणता आलं ते पप्पाला. हडसपर हम सपर तरी म्हणा.
हडपसरच ना रे.
हडसपरच.
हे हडसप.
हडपसर हडपसर.
हडपसर हा.
हा, हडपसर.
हडपसर.
हडपसर हा.
हा.
हसड पसड काय म्हणत काय माहिती पहिले. मम्मी किती हसू राहिली.
बापरे, लय पोट दुखतंय बुवा आता.
हडपसर ना.
बेकार पोट दुखायला.
मला ते मम्मीला बघून जास्त हसायला येतोय.
हडपसर.
हडपसर.
या बाई कशी हसतीये, अरे बाई कशी हसतीये.
ओ my वा, इथं पोट दुखलं, हाताला दुखू लागलं.
Hadapsar बस रे हडपसर.
हडपसर.
बल्लाळेश्वरला चाललेलो आहे ना, तर तो जो रूट आहे ना तो पुण्यातून जातो, मला माहित नव्हतं. तर आता आहे ना पुण्यात आहे ना आम्ही, तर आता आम्ही संकेतला फोन केलाय. संकेतला म्हटलं आम्ही अष्टविनायक दर्शनासाठी चाललेलो आहे, तर संकेत पण आपल्या सोबत येतोय आणि संकेतची खूप दिवसानंतर भेट होणार आहे. आता आहे ना आम्ही त्याचीच वाट बघत बसलेलो आहे. कधी येतो संख्या? अरे किती वेळचा थांबलोय आपण, संकेत कधी येतो?
आलाय जवळ, 1 किलोमीटर आहे अजून.
फायनली आता संकेत सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि संकेतची तब्येत एवढी खराब झालेली आहे माहिती का, इतका खराब दिसतोय. हा बा कसा झाला,
अरे मला सुधारलं दिसतो चमकेत. अरे काय
किती सुधारला संकेत, माकडावानी दिसतोय.
सुधारलं म्हणता गेलं मग. बस ना, ते बस ना तिथं.
खरंच माकडावानी दिसतोय.
काय करतो आता?
मग असं जाईल ना तू इथून, तू खाली उतर.
तर मी जातो माझा.
जा तू आणि संकेत दादा मागे जा पळा.
हाल तसंच राहत.
ए चाल रे बाबा, तुझ्यामुळे ऑलरेडी लय उशीर झालाय, भेट लवकर. पुण्यात इतकी ट्रॅफिक आहे माहिती का. फायनली आता आम्ही ट्रॅफिकच्या बाहेर निघालेलो आहे. 5-10 मिनिटं ना थोडी गाडी साईडला घेतली. सगळेजण आता या ठिकाणी फ्रेश झालेले. झाले का मॅडम फ्रेश?
येस.
बाकीचे मेंबर कुठे राहिले? बाकीचे मेंबर कुठे गेले मम्मी ते?
येत आहे ना, आला ना.
अरे बेटो संकेत एन्जॉय कर रे.
उघडून परत लावा. काय रे? हा पंप बघतोय.
नाच नाच.
नाच
हे बघ काय चिटकवलं माझ्या हिला, टोचायला ते आता.
ते केस माग कर, तोंडपूस.
झालं सुरू.
येस आले पप्पा, चलो. आता कुठे जाऊन चांगला रस्ता लागलेला आहे गाईज. आता आम्ही लागलोय द्रुतगती महामार्ग म्हणजे एक्सप्रेस वे ला लागलेलो आहे. मुंबई बँगलोर हायवेचा जो एक्सप्रेस वे ना त्याला लागलेलो आहे आम्ही. हा रस्ता चांगला आहे आता. तर आता आहे ना बल्लाळेश्वर जे आहे ना ते फक्त 35 किलोमीटर राहिलेलं आहे. आता द्रुतगती महामार्गावर आम्ही खाली उतरलेलो आहे आणि उतरल्या उतरल्या सीएनजी भेटून गेलं. एकच गाडी बाकी राहिली होती आणि तेवढं सीएनजी भेटला.
आणि मेन,
हा बोला.
आणि तुला माहितीये 77 रुपयाला आहे फक्त सीएनजी.
हो का?
म्हणजे आपल्याकडे किती महाग आहे, 95 रुपयाला आहे ना.
बरं, मग हे ऑनलाईन आहे ना का डायरेक्ट? इकडे स्वस्त आहे सगळीकडं.
वाव, बरं झालं.
तर आता दादा आहे ना चिक्की घेतोय.
इसमें कौन सा कौन सा फ्लेवर है? तर आम्ही ना खाण्यासाठी चिप्स वगैरे पण घेतलेले आणि थोडंफार चिक्की वगैरे पण घेतलं आहे घरी नेण्यासाठी. चलो तर काही फायनली आता आम्ही पालीला पोहोचलेलो आहे. बल्लाळेश्वरचं जे मंदिर आहे ना तिथंच आम्ही आता उभे. आता इकडे ना भक्तनिवास आहे. एकदा भक्तनिवासमध्ये पप्पा ते ना इन्क्वायरी वगैरे करताय. मग आपल्याला जर राहण्याची सोय इथंच झाली ना तर मग इथंच झोपून घेऊ. तर पप्पा आहे ना रूम वगैरे बघण्यासाठी गेले लॉजिंगमध्ये, तोपर्यंत म्हटलं दर्शन वगैरे घेऊन टाकू. सो आम्ही आता दर्शनाला चाललेलो आहे सगळे. मॉर्निंगला पण दर्शन घेऊ आपण एकदा फ्रेशमध्ये ना, आता पण दर्शन घेऊन टाकू. चला तर चला आपल्या अष्टविनायक मधल्या आता तिसऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया, म्हणजे पाली येथील बल्लाळेश्वर. रायगड जिल्ह्यातील पाली या गावामध्ये बल्लाळेश्वरचं सुंदर मंदिर आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकच गणपती असा आहे की जो भक्ताच्या नावाने ओळखला जातो, म्हणजे बल्लाळ या नावाने प्रसिद्ध आहे. आम्ही मंदिरात आलो, बसलो, लगेच आमच्या मम्मीच काय चालू झालं माहिती का? इधर दाल है, इधर खिचडी है, शिरा
लोणचं पण आहे, शिरा पण आहे.
लोणचं आहे म्हणे, शिरा आहे म्हणे.
मला त्यांनी जसं सांगितलं.
म्हटलं बसून तर घे मंदिरात लगेच खायला.
बरं, तुम्ही बिना विचारलाच थोडी सांगणार ते.
मेनू बिनू सांगितलं काय त्यांनी? लगेच त्यांनी ओळखलं असेल तुला, बैल भूक लागली.
हो, त्यांनीच सांगितलं.
आमच्या मम्मीचं फोटोशूट चालू आहे बसल्या बसल्या. मम्मीला खरंच भूक लागली. अरे मम्मीला खरंच भूक लागली. तो झोप नाही.
जेवण नाही करायचं त्यांना.
आमचं टाइम मॅनेजमेंट, डेट सगळ्या एवढ्या प्रॉपर बसल्या माहिती का, म्हणजे बिलकुल रश नाही आहे. दर्शन पण आमचे एकदम छान आणि शांततेत झाले. तिथे ना प्रसाद आलाय पण आहे ना, तिथे ना आता आम्ही प्रसाद वगैरे घेण्यासाठी चाललोय, म्हणजे पेट पूजा. मम्मीला भूक लागली, आता पहिले जेवण करून घेऊ. तर या ठिकाणी ना आता संकेतने आणि पप्पांनी पास काढून आणलेले जेवणाचे. मम्मी मुबारक हो.
फायनली तुम्हाला तुमचे पास भेटले.
मला अजिबात भूक नाही पाहिजे.
अजिबात भूक नाही पाय तू.
म्हणजे मी इतकं दुपारी पोटभर.
तर मम्मीचं मन या ठिकाणी प्रसन्न झालं. मुद्दाम असं खाती बरं का. आता मम्मीला मी लई चिडवलं लई चिडवलं म्हणून असं खातीये.
अरे, देवाच्या ठिकाणी तर खायला पाहिजे.
आता तर म्हणे खाली मी खाणार नाहीये, मला भूक नाहीये म्हणे. हा हा खोटं बोलता.
खोटं बोलताय पोरं.
व्हिडिओ आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे. गरीबार इंजाम म्हणे. अरे बस ना बाई, ताट खाती का आता? कसं हसतंय. तू खाल्लं बाळा?
हो, खाल्लं खाल्लं.
पळ मग आता. तर आता ना आम्ही आलेलो आहे लॉजवरती आणि मस्त घर आहे, टेन्शन नाही हा, घरा टाईपच वाईब येईल. हा बंगला. रूम वगैरे खूप सुंदर आहे, मस्त. आता मला ब्लॉग सुद्धा एडिट करायचं आहे मित्रांनो. आता खूप जास्त लेट झालंय. आता मला ब्लॉग एडिट करणं, अपलोड करणं आणि मग झोपणं. आणि होप सो तुम्हाला हा ब्लॉग बघायला खरंच खूप जास्त मजा आली असेल. आणि हा ब्लॉग एडिट करायला मला खूप जास्त एफर्ट्स लागणार आहे मित्रांनो, कारण जवळजवळ एक तासाचा ब्लॉग झालेला आहे. मला त्याला कटिंग करणं, ते करणं, सगळ्या छोट्या क्लिप करणं, सगळं डबिंग करणं खूप हार्ड काम आहे. आणि त्यासाठी मला तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे आणि एक लाईक पाहिजे या व्हिडिओवरती आणि कमेंट पाहिजे व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला. उद्याचा ब्लॉग देखील खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, सो बिलकुल मिस आउट करू नका. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. बोला गणपती बाप्पा मोरया.